पाऊसमान आणि हवामानाच्या बदलामुळे पिकांवर होणारे परिणाम व उपाय ही माहिती जर आपणास आवडली किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हवामानातील बदल हे जगभरातील शेतकऱ्यांसाठी एक गंभीर समस्या बनलेली आहे. अत्याधिक पाऊस, दुष्काळ, गारपीट आणि तापमानातील वाढ यासारख्या घटकामुळे पिकांवर विपरीत परिणाम होऊ शकतात. प्रमुख परिणाम: अत्याधिक पाऊस, पाणी साचणे, मुळांना ऑक्सिजन मिळण्यास अडथळा निर्माण होतो, त्यामुळे पिके कुजतात. मातीची धूप, मातीतील पोषक घटक वाहून जातात, ज्यामुळे मातीची गुणवत्ता कमी होते. दुष्काळ, पाण्याचा अभाव, पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असलेले पाणी उपलब्ध नसल्यामुळे उत्पादन कमी होते. उष्णता ताण, वाढलेल्या तापमानामुळे पिकांच्या वाढीस अडथळा येतो आणि पिके सुकतात. गारपीट, फळे आणि फुले नुकसान, गारांनी फळे, फुले आणि पानांना नुकसान होते. उपयोगातील नुकसान, पिकांच्या गुणवत्तेत घट होते, परिणामी बाजार मूल्यही कमी होते. तापमानातील वाढ, पाणी वापरात वाढ, वाढलेल्या तापमानामुळे पिकांना जास्त पाण्याची गरज लागते. रोग आणि किडींची वाढ, उच्च तापमानामुळे काही रोग आणि किडीचे प्रमाण देखील वाढते. पिकांचे नुकसान टाळण्यासाठी उपाययोजना: पाऊस मानानुसार उपाययोजना, पाणी साचणे टाळणे, पाण्याचा निचरा, पाण्याचा निचरा होण्यासाठी नाले खोदणे, पिकांची लागवड उंच बेडवर करणे ज्यामुळे पाणी साचणार नाही.
मातीची धूप टाळणे. आच्छादन, पिकाच्या पायथ्याशी गवत, पानांचे आच्छादन करणे. सिडिमेंट ट्रॅप्स, मातीची धूप टाळण्यासाठी सिडिमेंट ट्रॅप्स वापरणे. दुष्काळाच्या काळात उपाययोजना. जलसंधारण, ठिबक सिंचन, पाण्याचा ताण कमी करण्यासाठी ठिबक सिंचन तंत्रज्ञानाचा वापरणे. मूल सिंचन, जमिनीत नमी टिकवण्यासाठी मल्चिंग करणे गरजेचे आहे. शुष्क अवकाशात पिके, शुष्कता प्रतिरोधक वाण, कमी पाण्यात तग धरणारी वाण वापरणे. शुष्क शेती तंत्रज्ञान, जलसंधारण आणि पाण्याची बचत करणारी यंत्र वापरणे. गारपीट टाळण्यासाठी उपाययोजना. आच्छादन, जाळ्यांचा वापर, पिकांवर गारांचा प्रत्यक्ष परिणाम होऊ नये यासाठी जाळ्यांचा वापर करणे. प्लास्टिक कव्हर, गारपीट होताना तात्पुरते प्लास्टिक कव्हर वापरणे. कृषी विमा, विमा संरक्षण, गारपीट आणि इतर नैसर्गिक आपत्तीच्या नुकसानापासून संरक्षणासाठी कृषी विमा घेणे. तापमान नियंत्रणासाठी उपाययोजना. उष्णता प्रतिरोधी वाण, उष्णता प्रतिरोधी वाण उच्च तापमान तग धरणारी वाणे वापरावीत. जलद वाढीची वाण, जलद वाढीची वाण आणि लवकर परिपक्व होणारी वाण वापरणे. शेड नेट्स आणि आच्छादने, तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी शेड नेट्स वापरणे. पानांचे किंवा गवतांचे आच्छादन करून जमिनीत नमी टिकवणे. भविष्यातील हवामान बदलाची रणनीती. हवामान बदलाचे व्यवस्थापन, अभ्यास आणि संशोधन. हवामान बदल आणि त्यांच्या प्रभावावर संशोधन करणे. स्थानिक हवामान माहिती संकलन आणि विश्लेषण करणे. शेती तंत्रज्ञानाची सुधारणा, स्मार्ट शेती तंत्रज्ञान, सेन्सर्स आणि ॲपच्या मदतीने हवामानाचे योग्य व्यवस्थापन करणे आणि पिकांपासून माती, पाणी आणि अन्य स्रोतांचे एकत्रित व्यवस्थापन करणे. शेतीतील विविधता, विविध पिके एकाच शेतात लागवड करून हवामान बदलाचा परिणाम कमी करणे. इंटरक्रॉपिंग, प्रमुख पिकांबरोबर अन्य पिकांचीही लागवड करणे. कृषी वनीकरण, वृक्ष लागवड, शेताच्या आजूबाजूला वृक्ष लागवड करणे, ज्यामुळे जमिनीची धूप आणि तापमान नियंत्रण ठेवता येते. शिलो शिलोपचार सिस्टम, शेती आणि पशुपालन यांचा एकत्रित वापर करून उत्पादन वाढवणे. सरकारी धोरणे आणि योजना, सरकारी सहाय्य, अनुदान आणि कर्ज, शेतकऱ्यांना हवामान बदलाशी सामना करण्यासाठी अनुदान, सुलभ कर्ज उपलब्ध करून देणे. कृषी विमा योजना, हवामान बदलामुळे होणाऱ्या नुकसानांपासून संरक्षणासाठी कृषी विमा योजना सुलभ करणे. जागरूकता कार्यक्रम, शेती प्रशिक्षण, शेतकऱ्यांना हवामान बदलाशी निगडीत प्रशिक्षण देणे.
कार्यशाळा आणि परिसंवाद. हवामान बदल आणि उपाययोजनावर कार्यशाळा आणि परिसंवाद आयोजित करणे. या उपायोजन उपाययोजनांमुळे शेतकरी हवामान बदलाशी प्रभावीपणे सामना करू शकतात आणि त्यांच्या पिकांच्या उत्पादनात सुधारणा घडवून आणू शकतात. हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते. हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, ज्यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते.